नमस्कार. दोन चिमुरड्या मुलींवरील badlapur च्या त्या घटनेनंतर आपण सगळेच प्रचंड हादरून गेलेलो आहोत. म्हणजे त्या आरोपीविषयी, त्या अक्षय शिंदे नावाचा जो गुन्हेगार आरोपी आहे त्या घटनेतला, त्याच्याविषयी आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये प्रचंड राग, प्रचंड संताप तर आहेच, परंतु त्याशिवाय त्याला पाठीशी घालण्याचा, त्याच्या गुन्ह्यावरती पांघरून घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या सगळ्याच घटकांविषयीसुद्धा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रचंड रोष आणि चीड आहे. आणि त्यात प्रामुख्यानं संताप आहे आपला तो पोलिसांच्या त्या घटनेच्या नंतरच्या बेजबाबदार कारभाराविरोधात आहे. आमच्या लहानग्या मुलींवरती लैंगिक अत्याचार झालेले आहेत, कृपया ताबडतोब आमची तक्रार दाखल करून घ्या आणि आवश्यक ती कारवाई करा, हे सांगण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेल्या त्या मुलींच्या पालकांना तिथल्या पोलिसांनी अतिशय बेजबाबदार आणि चुकीची वागणूक दिली. इतक्या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेण्याऐवजी त्या पालकांना तब्बल 10-12 तास पोलीस स्टेशनला ताटकळत बसवून ठेवलं. त्यातील एक माता तर गरोदर असल्याचं वृत्त नंतर वाचनामध्ये आलं. आपल्या मुलीवरती अत्याचार करणाऱ्यांवरती कारवाई व्हावी यासाठी एक आई, त्यातही गरोदर अवस्थेमध्ये पोलीस स्टेशनला बसली आहे, आर्जव करते पोलिसांना आणि पोलीस तब्बल 10-12 तास तिच्याकडे दुर्लक्ष करतायत. किती भयंकर आहे हे सगळं. आणि या 10-12 तासामध्ये हे पोलीस नेमकं काय करीत होते, तर जे काही या घटनेनंतर समोर आलं वेगवेगळ्या माध्यमांमधून, त्यानुसार आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे, काही राजकीय नेत्यांचे फोन घेत होते हे पोलीस. त्यांच्या सूचनेनुसार, त्यांच्या आदेशानुसार त्या शाळेच्या संचालकांना, शिक्षकांना आणि त्या नालायक आरोपीला सुद्धा कसं वाचवता येईल, पोलीस स्टेशनमध्ये बसून राहिलेल्या त्या मुलींच्या पालकांना कसं कटवता येईल तिथून, याचं नियोजन करत होते. किती हलकटपणा आणि किती नीच वृत्ती आहे ही. हे जे कोणी वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणजे खालच्या अधिकाऱ्यांना जे आदेश देत होते ते, आणि वरिष्ठांच्या कोणत्याही अगदी कितीही चुकीचे असले तरी ते सगळे त्या आदेशांपुढे मान तुकवणाऱ्या, ते सांगतील तसं सगळं करणारे हे सगळे कनिष्ठ पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी, यांना लेकीबाळी, नाती नातवंड नसतात काय? नाहीत का यांना? उद्या त्यांच्याबाबत कुणी हैवानांनी असं दुष्कर्म केलं तर हे पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी त्यांच्याकडे असंच दुर्लक्ष करणार काय? स्वतःच्या मुलीबाळींवर, नातवंडांवरती असेच अत्याचार हे पोलीस होऊन देणार काय? सदरक्षणाय खल निग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. याचा अर्थ असा की maharashtra police सज्जनांचं रक्षण करण्यास आणि दुर्जनांवरती नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यासाठी कटिबद्ध आहेत. हे आपलंच ब्रीदवाक्य आज किती पोलिसांच्या लक्षात आहे? दिसतंय का आपल्याला असं? सर्वसामान्य जनतेच्या हितरक्षणाची जबाबदारी पोलिसांची असते. आज पोलीस खरंच आपली ही जबाबदारी पार पाडताना दिसतात का आपल्याला?
राजकीय नेत्यांची हुजरेगिरी आणि गुंडापुंडांची सरबराई यामध्येच आपले अनेक पोलीस व्यग्र असलेले आपण पाहत नाही काय? सांगा तुम्ही मला, खरंच सांगा. गुंडापुंडांची आपल्याला म्हणजे तुम्हा आम्हा आपल्यासारख्या सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना जितकी भीती वाटते या गुंडापुंडांची, तितकीच तशाच प्रकारची भीती काहीशी आपल्याला आपल्या पोलिसांची पण वाटत नाही काय? पोलीस स्टेशनमध्ये जायचं म्हणजे काच लागत नाही का आपल्याला? योग्य कामांसाठी सुद्धा जायचं असेल तरी. ही सगळी वस्तुस्थिती अमान्य करण्याचं धाडस कोण करू शकेल का सांगा तुम्ही आपल्यापैकी? असेच असंख्य प्रश्न मला badlapur च्या घटनेनंतर मागच्या काही दिवसांमध्ये पडले. या विषयावर सगळ्या पोलीस दलातीलच जो कोणी अधिकारवाणीने बोलू शकेल अशा कोणाशी तरी संवाद साधावा असं मला प्रकर्षाने वाटलं. परंतु सेवेमध्ये असणारे कुणीही याबाबत बोलण्याचं किंवा विश्लेषण करण्याचं धाडस दाखवणार नाहीत हे गृहीतच होतं. तरीही मी प्रयत्न केला, परंतु त्यात अपेक्षेनुसार अपयशच माझ्या वाट्याला आलं. ऑफ the record बोलायला काही पोलीस अधिकारी तयार झाले, परंतु मला तसं नको होतं. त्यानंतर मग बराच विचार केल्यावर एक नाव डोळ्यासमोर आलं. वेगवेगळ्या अधिकार पदांवरून maharashtra police दलामध्ये तब्बल 35 वर्ष सेवा बजावलेले आणि इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस अर्थात IG या अतिवरिष्ठ पदावरून निवृत्त झालेले अधिकारी सन्माननीय suresh khopde सर. आपल्या अभिव्यक्तीच्या लक्षावधी दर्शकांपैकी अनेकांना हे माहिती असेल की पोलीस दलातील आपल्या प्रदीर्घ सेवा काळामध्ये पोलीस दलातील सुधारणा वेगवेगळ्या प्रकारच्या, पोलीस आणि जनतेमधला सुसंवाद, केवळ आपल्या देशातच नव्हे तर जगभरातील अनेक देशांनी दखल घेतलेला त्यांचा मोहल्ला कमिटीचा अभिनव उपक्रम यासारख्या अनेक बाबी करणारे suresh khopde सर निवृत्तीनंतरही समाज माध्यमांवरती ते सक्रिय आहेत. अतिशय परखडपणे आणि सडेतोडपणे वेगवेगळ्या विषयांवरती ते सातत्यानं लिहित असतात, व्याख्यानं देत असतात संपूर्ण महाराष्ट्रभर. जेजुरी बारामती रस्त्यावरती अष्टविनायकांपैकी एका गणपतीचं स्थान असलेलं मोरगाव हे suresh khopde सरांचं जन्मगाव. आता निवृत्तीनंतर सुद्धा ते तिथेच असतात, परंतु ते शांत बसलेले नाहीत. आपल्या शेतीमध्ये त्यांनी असा एक अभिनव प्रकल्प उभा केला आहे की जो अतिशय जबरदस्त आणि प्रचंड प्रेरणादायी आणि प्रचंड कौतुकास्पद आहे. कुडाची शाळा असं या प्रकल्पाचं नाव आहे. आणि एकच सांगतो, आपण जसं जेजुरीला खंडोबाचं दर्शन घ्यायला जातो, भाविक लोक मोरगावला गणेशाचं दर्शन घ्यायला जातात, तसंच आपल्यापैकी प्रत्येकाने आणि त्यातही विशेषतः शालेय विद्यालयीन गटातील मुलामुलींनी, तरुणांनी, युवकांनी, युवतींनी आवर्जून हा कुडाची शाळा खोपडे सरांचा हा जो प्रकल्प आहे तो पाहायला मोरगावला जायला हवं. इतका तो महत्त्वाचा आहे. मी इतका का त्याविषयी बोलतोय किंवा इतका का तो प्रकल्प पाहून मी भारावून गेलोय, ते आपल्या अभिव्यक्तीचा पुढचा एपिसोड तुम्ही नक्की पहा. त्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या हे सगळं लक्षात येईल. तेव्हा आपल्या पुढच्या भागावरती तुम्हा सगळ्यांचं लक्ष असू द्यात.
आज मात्र विषय आहे महाराष्ट्र पोलिसांच्या कार्यप्रणालीचा. suresh khopde सरांचं नाव डोळ्यासमोर आल्यावरती त्यांचा संपर्क क्रमांक मिळवून मी त्यांच्याशी मोबाईलवरती संपर्क साधला. त्यांना म्हटलं, सर, या विषयावरती तुम्ही काही ठोस बोलू शकाल असं मला अगदी आतून वाटतं, तर तुम्ही तयार आहात का त्यासाठी? ते काही वेळ विचार केला त्यांनी आणि म्हटले, काहीच हरकत नाही, बोलूया आपण, परंतु मी असतो जेजुरीच्या पुढे मोरगावला, कसं करता येईल? म्हटलं, मी येतो सर तुमच्याकडे. आणि काल पहाटे निघून मी मोरगावला त्यांच्या त्या कुडाच्या शाळेमध्ये पोहोचलो आणि तिथेच badlapur चीच घटना आणि एकूणच या अनुषंगानं पोलिसांचं वर्तन या विषयाबाबत महाराष्ट्राचे निवृत्त IG सन्माननीय suresh khopde सरांशी साधलेला हा विशेष संवाद फार मोठा नाही, थोडक्यात आहे, परंतु रोखठोक आहे. नक्की पहा, ऐका. मला मुळात हे जाणून घ्यायचं सर की हा जो सर्वसामान्य जनते पोलिसांकडे बघते आमचे संरक्षक म्हणून, आणि पोलीस अशा प्रकारची असंवेदनशीलता कसं काय दाखवू शकतात, तुम्ही कसं बघता या गोष्टीकडे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यावरती मी लिहिलेलं सुद्धा आहे. अलीकडं त्याबद्दल आलेली एक केस स्टडी, ललिता कुमारी विरुद्ध UP सरकार, याच्यामध्ये अशीच एका मागासलेल्या, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या फिर्यादीच्या मुलीला पळवून नेलेलं होतं आणि त्याची तक्रार पोलीस स्टेशनला द्यायला गेल्यानंतर पोलिसांनी ती घेतली नाही. त्याच्यावर फुल बेंच बसवण्यात आलेलं होतं सुप्रीम कोर्टाचं आणि एक लँडमार्क <clears throat> judgement देण्यात आलेलं आहे. ते इतकं क्लिअर आहे की पोलिसांना जर एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची तक्रार दिली, लेखी किंवा तोंडी, रिटन ऑर ओरल, <clears throat> तर ती नुसती इन्फॉर्मेशन आल्याबरोबर पोलिसांना तो गुन्हा दाखल करून घेण्याशिवाय पर्याय नाही. <clears throat> इतकं क्लिअर ते जजमेंट आहे. असं असताना देखील या केसमध्ये 12 तास फिर्यादीला बसवून ठेवण्यात आलेलं होतं. आणि मग त्याच पोलीस दलामध्ये मी काम केलेलं आहे. तिथले जे पोलीस कमिशनर आहेत त्यांनी आणि मी एकत्र काम केलेलं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये मी काम केलेलं आहे. तर तिथले पोलीस असंवेदनाक्षम कसे बनले हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि नुसतं वरवर पाहण्यामध्ये अर्थ नाही, तर पोलिसांची अशी वृत्तीच का बनली आणि पोलीस कुणाला भीतात, कुणाला घाबरतात आणि हा ताबडतोब गुन्ह्याची नोंद केली पाहिजे. ही कायदेशीर आणि घटनात्मक बाब आहे आणि मग घटनेलासुद्धा पोलीस किंमत देत नाहीत, मग कोणत्या शक्तीला घाबरतात <clears throat> याचा शोध घेतला गेला पाहिजे. अशीच एक केस माझे मित्र काबरे म्हणून त्यांच्या दारामध्ये पोलीस उभे राहिले आणि मला फोन आला की पोलीस आलेत आणि ते मला अटक करणार आहेत. कारण काय, तर त्यांनी एक फेसबुकमध्ये पोस्ट लिहिली होती आणि ती जनरल स्वरूपाची होती. त्याच्याबद्दल कोणतरी तक्रार दाखल केली गडहिंग्लज पोलीस स्टेशनला. ते राहत होते मिरजला. गुन्हा दाखल झाल्यानंतर 2 तासामध्ये पोलीस यांच्या दारामध्ये उभे राहिले आणि अटकेची भाषा करू लागले. त्यांनी मला फोन केला. मी विचारलं की एवढी का घाई आणि का अटक करताय? इन्स्पेक्टर ते अधिकारी माझ्या ओळखीचे होते. ते म्हणले, साहेब आमचं काही नाही म्हणणं, SP साहेबांचा तगादा आहे. तर तिथं पंडित म्हणून कोण SP होते त्यांचा तगादा होता. तर मग त्याचबरोबर त्याच हद्दीमध्ये भिडे म्हणून एक वाचाळ माणूस खूप प्रक्षोभक भाषण करतो, प्रक्षोभक बोलतो, त्याबद्दल दखलपात्र गुन्हे आहेत आणि दखलपात्र गुन्हे होऊन 4 वर्ष झाली त्याला अजून अटक झालेली नाही, पण त्या काबरीच्या पाठीमागं लागले. <clears throat> तर इतर गोष्टीत खोलात न जाता अशा प्रकारचं एक वातावरण या पोलीस दलामध्ये निर्माण झालेलं आहे की गृह खात्याचा एक वेगळा अजेंडा निर्माण झालेला आहे. त्याच्यासाठी सपोर्ट करण्यासाठी जे जे अधिकारी आहेत अशा अधिकाऱ्यांना या पदावरती बसवलेलं आहे. इथं तर महाराष्ट्राचे महासंचालक <clears throat> Rashmi Shukla नावाची महिला अधिकारी आहे. एकदम तद्दन <clears throat> बेजबाबदार, क्षमता नसलेली अशी महिला त्या ठिकाणी बसवलेली आहे आणि ती महाराष्ट्राचं मुख्य पद तिच्या हातामध्ये आहे आणि तिची एकच क्षमता आहे ती म्हणजे ती गृहमंत्र्यांची राखी बहीण आहे. आणि <clears throat> इथं या सनातनी धर्माला, ब्राह्मणी धर्माला सपोर्ट करण्यासाठी जे जे अधिकारी असतील अशा अधिकाऱ्यांची महाराष्ट्रामध्ये महत्त्वाच्या जागावरती नेमणूक झालेली आहेत. आणि इतर अधिकारी मान्य असो अगर नसो तर खात्याची, विशेषतः गृह खात्याची आणि पोलीस महासंचालकांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला सपोर्ट होईल अशाच प्रकारचं वर्तन करतात. अशा शेकडो केसेस माझ्याकडे आहेत. आणि मग ठाण्यामध्ये ही जी केस दाखल झाली <clears throat> तर या केसमध्ये आपटे नावाचे जे त्याचे संचालक आहेत, <clears throat> secretary आहेत संस्थेचे, त्यांचा भाऊही पुन्हा BJPमध्ये पदाधिकारी आहे.
संचालक आहेत.
तर या BJPच्या आणि RSSच्या संबंधित असलेल्या लोकांच्यावरती कुठलीच केस होता कामा नये, किंबहुना त्यांना सपोर्ट होईल अशाच प्रकारचं वर्तन केलं पाहिजे आणि वर्तन असलं पाहिजे. असेच अधिकारी टिकू शकतात, बाकीचे टिकू शकत नाहीत. आणि म्हणून मग या ठाण्याच्या पोलिसांनी, पोलीस कमिशनर असतील, डेप्युटी कमिशनर असतील किंवा तिथले इन्स्पेक्टर असतील, यांनी <clears throat> या RSSच्या लोकांना सोयीस्कर होईल अशाच प्रकारची या ठिकाणी भूमिका घेतलेली. राज्यघटना त्यांनी टेबलाखाली लपवून ठेवली, दाबून ठेवली, परंतु गृहमंत्र्यांचा जो अजेंडा आहे ते राबवण्याचं काम त्या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. तिथंच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रभर ते झालेलं आहे. त्याबद्दल मी खूप सविस्तरपणे यापुढं लिहिणार आहे.
सर, हे अतिशय भयानक आहे तुम्ही सांगता ते, परंतु या सगळ्यातून सर्वसामान्य जनता आणि पोलीस याच्यामध्ये जे एक स्नेहभाव पाहिजे, विश्वास पाहिजे, आपुलकीचं नातं पाहिजे, ते सगळं त्याच्यामध्ये भंग पावतोय. म्हणजे आता जनतेचा उद्रेक झाल्यानंतर मग पोलीस कारवाई करतात, तोपर्यंत पोलीस अशा प्रकारच्या कोणत्याही भयानक घटनांकडे लक्ष देत नाहीत. म्हणजे पुण्याची हिट अँड रनची केस बघा, वरळीला मुंबईला झाली हिट अँड रनची केस बघा, किंवा आत्ताचं हे badlapur चं प्रकरण बघा, आणखीन छोट्या मोठ्या घटना अनेक ठिकाणी घडतच असतात. जनतेचा जेव्हा उद्रेक होतो त्यानंतर मग पोलीस ॲक्टिव्ह होतात, तोपर्यंत घटनेबाबत माहिती असूनसुद्धा पोलीस त्याची दखल घेत नाही किंवा गांभीर्याने कारवाई करत नाहीत. यामधून सर्वसामान्य जनता आणि पोलीस यांच्यामध्ये जी एक भिंत उभी राहत चालली आणि ती वाढत चाललेली आहे, त्याचा दुष्परिणाम पुढे राज्याला किंवा संपूर्ण समाजाला भोगावा लागणार नाही का?
नक्कीच भोगावं लागणार आहे. आणि हे खूप जुनं दुखणं आहे की जनता आणि पोलीस यांच्यामध्ये संवाद समन्वय अजिबात नाही <clears throat> आणि हे संघर्षाचं, जातीय दंगल असेल, उद्रेकाचं महत्त्वाचं कारण आहे. तर त्याबद्दल badlapur जवळच ठाणे जिल्ह्यातील भिवंडी नावाच्या शहरामध्ये हिंदू मुस्लिम जातीय दंगलीबद्दलचा मी अभ्यास केला आणि जनता आणि पोलीस यांच्यामध्ये संवाद नाही, <clears throat> एकमेकाबद्दल जे प्रचंड गैरसमज आहेत, तर त्याबद्दल मोहल्ला कमिटी भिवंडी प्रयोग नावाचा प्रयोग मी राबवला. त्यामध्ये शहराचे मोहल्ला युनिटमध्ये रूपांतर केलं. तिथं सगळ्या समाजाच्या लोकांना प्रतिनिधित्व देऊन त्यांची कमिटी बनवली. तर या भिवंडीसारख्या शहरामध्ये मी त्या 70 कमिट्या बनवलेल्या होत्या. पोलीस अधिकारी, हवालदार दर्जाचा पोलीस अधिकारी त्याचा प्रमुख नेमला होता आणि त्यांच्या दर 15 दिवसांनी बैठका घेऊन आपापसात संवाद वाढवायचा. त्याचबरोबर त्या मोहल्ल्यातील प्रश्न अगदी शाळेचे असतील, ते शेतीबद्दलचे असतील, पाण्याबद्दलचे असतील, ते सामोपचाराने मिटवायचे. लोकांच्या ज्या समस्या असतील त्या इलेक्ट्रिसिटीबद्दल असतील, पाण्याबद्दल असतील, कचऱ्याबद्दल असतील, ते सोडवण्याचं एक मॉडेल <clears throat> निर्माण केलेलं होतं. जागतिक पातळीवरती त्याची स्तुती झालेली होती ॲक्सेप्ट करण्याबद्दल. पूर्वीच्या सरकारमध्ये ती मोहल्ला कमिटी चालू होती, परंतु जसं युतीचं सरकार आलं तर त्यांनी ती पूर्ण योजना बंद करून टाकली. मी निवृत्तीनंतरसुद्धा मला आपल्या जे 10 ते 12 एकूण ट्रेनिंग सेंटर्स आहेत महाराष्ट्रामधील, त्या प्रत्येक सेंटरमध्ये पोलिसांना मार्गदर्शन करण्यासाठी मला बोलावलं जात होतं. नाशिकमध्ये आपली जी इन्स्टिट्यूट आहे तिथं बोलावलं जात होतं. ते सगळं बंद करण्यात आलं, कारण आत्ता आलेल्या सरकारला, देवेंद्र फडणवीस या सरकारला लोकांच्यामध्ये पोलिसांच्यामध्ये संवाद नको आहे. कारण <clears throat> विसंवाद ज्या वेळेला असेल, तणाव असेल, त्यावेळेला मग त्यांचं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण करायला मोठी संधी मिळते. आणि म्हणून या सरकारची भूमिकाच आहे की जनता पोलीस एकत्र आले नाही पाहिजेत आणि जनतेमधले वेगवेगळे धर्म आहेत, जाती आहेत, त्यांनी एकत्रित नाही आलं पाहिजे. अशा प्रकारची वृत्ती निर्माण केल्यामुळंच <clears throat> आपण badlapur मध्ये पाहिलं की लोक रस्त्यावरती आले, ते पोलिसांचं ऐकत नव्हते, इन्स्पेक्टरचं ऐकत नव्हते, ते कमिशनरचं ऐकत नव्हते. हा सगळा विसंवाद निर्माण झालेला आहे. आणि त्यावरती इलाज म्हणजे आम्ही जे भिवंडीला जे मॉडेल तयार केलं त्याला नाव काही द्या वगैरे, अशा पद्धतीनं संवाद निर्माण करण्याची आपल्याला यंत्रणा तयार केली पाहिजे. परंतु आत्ताचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस किंवा त्यांची राखी बहीण या रश्मी शुक्ला यांना अशा प्रकारचे प्रयोग नकोच आहेत.
पण सर, इतकं मोठं पोलीस दल आहे आपलं, लक्षावधीच्या संख्येने पोलीस कर्मचारी आणि अधिकारी आणि सगळे त्याला त्या अनुषंगाने सगळे स्टाफ आहे आपल्याकडे. तुमच्यासारखे अधिकारी जेव्हा वरिष्ठ पातळीवरनं काम करत होते पोलीस दलामध्ये, त्यावेळेला न पटणाऱ्या गोष्टींविषयी आवाज उठवत होते, न पटणाऱ्या गोष्टींमध्ये सुधारणा व्हावी, चुकीच्या गोष्टींमध्ये सुधारणा व्हावी यासाठी काम करत होते सेवेत असताना सुद्धा. तशा प्रकारची अनेक उदाहरणं आम्हाला माहिती आहेत. आताही पोलीस दलामध्ये चांगले अधिकारी असतील की, चांगले कर्मचारी असतील की, परंतु अशा प्रकारच्या सगळ्या चुकीच्या घटना घडत असताना त्यांच्यापैकी कोणीच काही आवाज उठवताना दिसत नाही. इतकं भय कसलं असतं?
नाही, हे भय मात्र <clears throat> निर्माण झालेलं आहे. <clears throat> Police दल याच्यामध्ये प्रचंड रेजिमेंटेशन असतं की वरच्या अधिकाऱ्यांनी जे सांगितले ते ऐकावं लागतं. जसं आम्ही यांना देखील सांगतो की वरच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की बा रेडा गाभण का, तर तो होय म्हणावं लागतं अगदी. आणि जो म्हणतो की हो मनभर मनभर दूध देतो तो अधिकारी त्याला ॲक्सेप्टन्स असतो, त्याला मान्यता मिळते. जो काही बदल सुचवतो त्याला मात्र इथं टिकू देत नाहीत. पूर्वी अशा प्रकारचे अधिकारी होते आणि पूर्वीच्या सरकारमध्ये काही राजकारणी असे होते की ज्यांना सर्व धर्म समभाव वगैरे यांच्याबद्दल आदर किंवा प्रेम होता. <clears throat> एक उदाहरण सांगतो की घडलेल्या 12-12 तास गुन्ह्याची नोंद होत नाही इतके घाबरलेले पोलीस असताना देखील विलासराव देशमुख मुख्यमंत्री असल्याची एक घटना मला आठवते <clears throat> की त्यांनी एका इन्स्पेक्टरला आदेश दिला तो काहीतरी बेकायदेशीर काम करण्याचा, की अमुक तमुकला पकडा, अमुक तमुकला सोडा वगैरे. <clears throat> तर त्या अधिकाऱ्यांनी आमची जी स्टेशन डायरी असते तर त्या स्टेशन डायरीमध्ये नोंद केली होती की मुख्यमंत्र्यांनी मला अशा प्रकारे आदेश दिला आणि दबाव आणण्याचा प्रयत्न केला. तर त्यावेळेला ते धाडस अधिकाऱ्यांच्या मध्ये होतं, कारण त्यांना सपोर्ट करणारे IPS अधिकारी होते आणि त्यांना सोयीचं असं वातावरण त्यावेळा होतं. सगळं वातावरण सगळं बदलून टाकलेलं आहे आणि त्यामुळं कोणताच अधिकारी घटनेप्रमाणे काम करायला तयार नाही. इनफॅक्ट मुख्यमंत्र्यांचा जो अजेंडा आहे, त्याच्यानंतर महासंचालकांचा अजेंडा आहे, तो राबवणं म्हणजेच पोलीस नोकरी, अशा प्रकारचं समीकरण आत्ता तयार झालेलं आहे.
पण मग याच्यामुळे भविष्यामध्ये असंच जर वातावरण राहिलं आणि याच्यामध्ये काही बदल झाले नाही, पोलीस यंत्रणेमध्ये सुधारणा झाली नाही, जनतेच्या मनामध्ये पोलिसांविषयी विश्वास निर्माण झाला नाही आणि त्या उलट अशा प्रकारचा रोष आणि संताप वाढत राहिला, पोलीस आमच्यासाठी नाही तर राजकारण्यांचे किंवा त्यांच्या वरिष्ठांचे आदेश मानण्यासाठी आहेत, आमच्या संरक्षणाचं काम पोलीस करत नाही आहेत प्रामाणिकपणे, ही भावना वाढीला लागल्यानंतर मग अराजक सदृश्य परिस्थिती निर्माण व्हायला काय लागणार आहे अजून?
नाही, मी तर अगदी परवाच्याच लेखामध्ये लिहिलेलं आहे <clears throat> की लोक रस्त्यावरती आले, दगडफेक झाली वगैरे, त्यात काही पोलीस जखमी झाले, काही लोक जखमी झाले वगैरे. तर badlapur च्या केसमध्ये तक्रार नोंदवून घेतली नाही, हा काय निर्णय इन्स्पेक्टरचा निर्णय नाही.
बरोबर.
ही त्याच्यामध्ये प्रवृत्ती आली, कारण त्याचं प्रवृत्ती आणायचं सेंटर ते आहे पोलीस महासंचालकांच्याकडं. कारण त्यांनी जी काही पॉलिसी निर्माण केलेली आहे, त्यांनी जी काही वर्तणूक निर्माण केलेली आहे, तिचं पालन करणं या इन्स्पेक्टरला भाग पडतं. त्यामुळे याचं केंद्र आहे ते या संचालकांच्या कार्यालयामध्ये आहे. याचं जे केंद्र आहे ते चीफ सेक्रेटरीच्या कार्यालयामध्ये आहे. आणि म्हणून लोकांनी विचारणा केली पाहिजे तर ती महासंचालकांच्या दारात उभं राहून किंवा चीफ सेक्रेटरीच्या दारात उभं राहून किंवा ते गृहमंत्र्याच्या दारात उभं राहून.
आणि <clears throat> तिथं कायदा सुव्यवस्था झाली, दगडफेक झाली, कुणाला दगड लागला तर मी स्पष्ट म्हटलेलं आहे की मग ते काय करतील, काहीतरी आपलेच लोक त्या आंदोलनामध्ये घुसवतील, दगडफेक करायला लावतील, त्यांचेच लोक असतील. त्याच्यामध्ये महासंचालक जखमी झाला, त्यांच्यामध्ये सेक्रेटरी जखमी झाला, तर इथं badlapur ला जसा एखादा कॉन्स्टेबल जखमी होतो किंवा तहसीलदार जखमी होतो, त्याला जे कलम लावलं जातं तेच कलम तिथं महासंचालक किंवा चीफ सेक्रेटरी किंवा गृहमंत्री जखमी झाल्यानंतर लागेल. तर लोकं शेवटी अशा अवस्थेला जातील जे आपण श्रीलंकेमध्ये पाहिलं, जे आपण बांगलादेशमध्ये पाहिलं, अशा प्रकारची अवस्था पुढं जाणार आहे. आणि म्हणून लोकांनी देखील विचार केला पाहिजे की अरे याचं केंद्र इथं नाही, आपल्याला या गृहमंत्र्यांना विचारलं पाहिजे, आपल्याला या मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे. आणि लोक ज्यावेळेला त्यांच्या दारात जाऊन उभे राहतील, प्रश्न विचारतील <clears throat> की बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, हे प्रश्न तुम्ही निर्माण केले, तुम्ही सोडवायला पाहिजेत, हे सोडवणार कोण? आणि अशी अवस्था येईल असं माझ्यासारख्याला वाटतं. आणि म्हणून ती येऊ नये तर त्याबद्दल हे वातावरण तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांनी, वातावरण तयार करणाऱ्या नेत्यांनी याचा विचार केला पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं.
शेवटचा सर मला प्रश्न विचारायचा, हे सगळं वर्णन करता हे तुम्ही भयानक आहे, चिंतेत आणि काळजीत वाढवणार आहे सर्वसामान्य नागरिकांची, परंतु दुष्प्रवृत्ती एकदा अशा प्रकारच्या घुसल्या पोलिसांमध्ये, ही चुकीची भावना पोलिसांमध्ये बळावलेली असली, भ्रष्ट कृती करण्याची भावना बळावलेली असली आणि मग सत्ता बदलली तरी पण ही भावना तर काय लगेच नष्ट होणार नाही. कसं म्हणजे काय कसं बघता तुम्ही याच्याकडे?
नाही, मी अशा पद्धतीनं पाहतो <clears throat> की हे पोलीस दल जे चालतं, महाराष्ट्राचं काही लाखामध्ये पोलीस दल वगैरे आहे, ते कुठल्या दिशेनं न्यावं याचं सुकाणू हे महासंचालकांच्या हातामध्ये असतं, याचं सुकाणू हे गृहमंत्र्यांच्या हातामध्ये असतं.
ओके.
आणि तिथं जर योग्य गृहमंत्री असेल, तिथं जर योग्य महासंचालक असेल, तर या सगळ्या दलाला दिशा देण्याचं काम तो करू शकतो. आणि त्याला काही वर्ष नाही, तो काही महिन्यामध्येच या पोलीस दलाला दिशा देऊ शकतो. तर तशा प्रवृत्तीचं, तशा विचाराचं सरकार असलं पाहिजे, तशा विचाराचा गृहमंत्री असला पाहिजे आणि तशा विचाराचा महासंचालक असेल तर आत्ता किती जरी बिघडलेलं असेल तर काही दिवसामध्येच ही यंत्रणा पुन्हा बदलू शकते. कारण ज्याच्या हातामध्ये सुकाणू आहे तो मात्र या याला दिशा देऊ शकतो आणि कुठल्या प्रकारचा माणूस असायला पाहिजे हे ठरवण्याचं काम पुन्हा ही जनताच करू शकते.
बरोबर.
आणि मग जनतेनं जर ठरवलं की आपल्याला योग्य विचाराचा माणूस हवा आहे तर जनता तो बदल आणू शकतो आणि ती तर आपल्या लोकशाहीची खासियत आहे आणि जनता बरोबर राजकारणात जागा दाखवू शकते. तर आत्ता किती जरी बिघडलं असेल तरी याच्यामध्ये सुधारणेला खूप मोठा वाव आहे.
हा संवाद संपवता संपवता हाच आशेचा किरण सरांनी दाखवलेला आहे. योग्य ठिकाणी गृहमंत्री किंवा पोलीस महासंचालक अशा महत्त्वाच्या ठिकाणी योग्य व्यक्ती असेल, विधायक दृष्टिकोनाची व्यक्ती असेल, समाजहिताचा विचार करणारी व्यक्ती असेल, निरपेक्षपणे वागणारी व्यक्ती असेल, तर ही बिघडलेली परिस्थिती सावरायलाही वेळ लागणार नाही. आणि ते कशा पद्धतीने होऊ शकतं तर लोकशाही मार्गाने आपल्याला जी आयुधं दिलेली आहेत त्याचा वापर करूनच होऊ शकतो. सर, एकदम गंभीर, अतिशय गंभीर विषयावरती तुम्ही अतिशय स्पष्टपणे उत्तर दिली, वेळ दिला, मी आपला आभारी आहे.
Thank you.